Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण चेहऱ्यावरती इन्स्टंट ग्लो येण्यासाठी म्हणजेच दहा ते पंधरा मिनिटात चेहरा जो आहे तो पूर्णपणे गोरा होण्यासाठी खूप छान आणि इफेक्टिव्ह असा घरगुती उपाय पाहणार आहोत. याच्या दहा ते पंधरा मिनिटाच्या यूजमध्येच तुम्हाला तुमची स्किन जी आहे ते एकदम गोरी गोरी झालेली दिसेल. तुम्हाला जर बाहेर पार्लरला वगैरे अर्जंट कुठे जायला वेळ नसेल आणि एखादा तुमचा कार्यक्रम आलेला असेल तर तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करून पहा. दहा पंधरा मिनिटातच तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येणार आहे. तर बघा, या उपायासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्यानंतर आता मी एका छोट्या चमच्याच्या साहाय्याने यामध्ये एक ते दीड चमचा बेसनचं पीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला माहीतच असेल की बेसनचं पीठ काळेपणा, टॅनिंग जे आलेलं असतं आपल्या स्किनवरती, चेहऱ्यावरती, तसेच पूर्ण संपूर्ण शरीरावर देखील टॅनिंग आलेलं असेल तरी दु सुद्धा देखील तुम्ही बेसन पिठाचा यूज करू शकता. तर मी इथं एक दीड चमचा बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी यात थोडीशी हळद मिक्स केलेली आहे. तर हळद देखील काळेपणा दूर करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. खूप छान आणि इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय, होम रेमेडीज आहे याची इन्स्टंट ग्लो चेहऱ्यावरती येण्यासाठी. तर तुम्हाला देखील पार्टीसाठी, कोणत्या समारंभासाठी अर्जंटमध्ये बाहेर जायचं असेल तर हा उपाय नक्की ट्राय करा. तुम्हाला शंभर टक्के दहा ते पंधरा मिनिटातच याचा रिझल्ट जो आहे तो भेटणार आहे. तर बघा, यानंतर मी इथं एक चमचा मध घेतलेला आहे. तर मध काय करतं, चेहरा जो आहे तो पूर्ण मऊ मुलायम करण्याचं काम जे आहे ते मध करतं. तसंच चेहऱ्याला मॉइश्चर देण्याचं काम देखील मध करतं. त्यानंतर बघा, मी इथं अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याचा रस जो आहे तो मी अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. तुम्ही हे मिक्सरवरती देखील मॅश करू शकता. तर बघा, टोमॅटो जे आहे ते आपल्या स्किनसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. आपल्या चेहऱ्यावरील तेलकटपणा जो आहे तो टोमॅटोच्या र ज्यूसमुळे कमी होणार आहे. तसेच चेहरा जो आहे चमकदार होणार आहे. चेहरा उजळण्याचं काम जे आहे ते टोमॅटोमुळे होणार आहे. तर टोमॅटोमुळे भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी तसेच अँटीऑक्सिडंट्स प्रॉपर्टीज खूप जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे आपण इथं थोडंसं टोमॅटोचा रस जो आहे तो ॲड केलेला आहे आणि त्यानंतर मी इथं थोडंसं ॲलोवेरा जेल ॲड केलेलं आहे. तर ॲलोवेरा जेल देखील चेहरा उजळ उजळवण्याचं तसेच चेहऱ्यावरती एक चमक आणण्याचं काम करतं. तर खूप जास्त पॉवरफुल, इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे, तर नक्की ट्राय करा. आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकजीव एक मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही देखील हा उपाय नक्की एकदा ट्राय करून पहा. दहा ते पंधरा मिनिटात इन्स्टंट ग्लो चेहऱ्यावरती आणणारा असा हा घरगुती उपाय आहे. तर बघा आता हे लावायचं कसं, तर हे चेहऱ्याला लावण्याच्या आधी तुम्हाला चेहरा जो आहे तो पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पुसून अशा पद्धतीनं तुम्हाला हे जो आपण पॅक बनवलेला आहे तो व्यवस्थित चेहऱ्यावरती लावून घ्यायचा आहे. खूप छान, खूप इफेक्टिव्ह, शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा घरगुती उपाय आणि घरातीलच साहित्य वापरून बनवलेला असा हा असरदार घरगुती उपाय आहे. तर ट्राय करून पहा आणि याचा रिझल्ट देखील मला कळवा. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित हे चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं एक ते दोन मिनटं मसाज करा. त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे पाक पॅक जो आहे तो सुकण्यासाठी ठेवून द्या. तर तुम्ही बघू शकताय दहा पंधरा मिनिटानंतर हा पॅक जो आहे तो सुकल्या सुकलेला आहे. ते मध आपण घातल्यामुळे हे थोडंसं चिकट चिकट वाटत आहे, पण पॅक जो आहे तो सुकलेला आहे. दहा पंधरा मिनिटानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं ओल्या कापडानं किंवा थंड पाण्याने देखील तुम्ही डायरेक्ट वॉश करू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं व्यवस्थित हे पॅक जो आहे तो मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे एका ओल्या कापडाने. तर तुम्हाला डिफरन्स देखील दिसत असेल माझ्या दोन्ही हातातला. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह इन्स्टंट ग्लो देणारा असा हा घरगुती उपाय आहे. तुम्ही बघू शकताय लगेचच माझ्या दोन्ही हातातील फरक तुम्हाला दिसत असेल. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील कुठे बाहेर जायचं असेल तर. आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.